पद्माळे रस्त्यावर लुटारूंची दहशत, विद्यार्थ्यांना लुटले, चाकूचा धाकाने घेतले पैसे. पद्माळे येथील वीटभट्टीजवळ विद्यार्थ्यांना अडवून चाकूच्या धाकाने लुटण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका विद्यार्थ्यास धाकधाकपत 850 रुपयांचा मुद्देमाल लुटण्यात आला. यापूर्वीही 2 वेळा असे प्रकार घडले. त्यानंतर नागरिकांनी थेट शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर संशयित प्रसाद अविनाश जाधव याला अटक करण्यात आली. दरम्यान याबाबत विजय बाळासाहेब पाटील यांनी फिर्याद दिली. फिर्यादी विजय पाटील यांचा मुलगा आणि त्याचा मित्र समर्थ क्षीरसागर या दोघांना दुचाकीवरून आलेल्या संशयिताने चाकूचा धाक दाखवून रोख 850 रुपये काढून घेऊन पलायन केले. त्यानंतर घडलेला प्रकार कुटुंबियांना सांगण्यात आला. त्यानंतर पाटील यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यामुळे त्यानुसार संशयितांवर गुन्हा नोंद करण्यात आला. पंचनामा केल्यानंतर संशयित वाल्मिकी आवास परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अटक करण्यात आली. दरम्यान याच परिसरात यापूर्वी अशा लुटमारीच्या घटना घडलेल्या आहेत. शाळा महाविद्यालयीन मुलांना अडवून त्यांच्याजवळील मोबाईल, पैसे लुटले जात आहेत. काहींना या संशयितांचा पाठलाग करण्याचाही प्रयत्न केला होता. या परिसरात वारंवार अशा घटना घडत आहेत. त्यामुळे पोलिसांनी गस्ती पथके तैनात करावीत अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.